मराठी उखाणे आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तुमच्या गोंडस बाळांसाठी खास मुलांची संस्कृत नावे अर्थासहित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. संस्कृतमधील बाळासाठी पहिले नाव आहे अच्युत. अच्युत नावाचा अर्थ आहे भगवान विष्णूचे हे एक नाव आहे. युवान. युवान नावाचा अर्थ आहे युवा राजा. आहार. आहार नावाचा अर्थ आहे रक्षक. एकाक्ष. एकाक्ष नावाचा अर्थ आहे एक डोळ्याचा आणि भगवान शिव. तरुष. तरुष नावाचा अर्थ आहे विजेता. मालिन. मालिन नावाचा अर्थ आहे छोटा योद्धा. प्रद्युत. प्रद्युत नावाचा अर्थ आहे प्रकाशित. अभिजित. अभिजित नावाचा अर्थ आहे पाण्यावर विजय प्राप्त करणे. अन्मय. अन्मय नावाचा अर्थ आहे कधीही तोडता न येण्यासारखा. अव्यन. अव्यन नावाचा अर्थ आहे अत्यंत चांगला बोलणारा. गर्वित. गर्वित नावाचा अर्थ आहे एखाद्याविषयी अभिमान वाटणे. ऋद्विक. ऋद्विक नावाचा अर्थ आहे शिवाचा अवतार. अद्वैत. अद्वैत नावाचा अर्थ आहे अद्वितीय. आर्यन. आर्यन नावाचा अर्थ आहे कुलीन आणि सुसंस्कृत. जयेश. जयेश नावाचा अर्थ आहे विजेता. कवीन. कवीन नावाचा अर्थ आहे सुंदर. प्रज्ञान. प्रज्ञान नावाचा अर्थ आहे सर्वोच्च बुद्धी. आर्य. आर्य नावाचा अर्थ आहे पूर्वज आणि पूर्वजांची आठवण. अर्शिव. अर्शिव नावाचा अर्थ आहे शिवाचे रूप. कृशिव. कृशिव नावाचा अर्थ आहे भगवान शिव व कृष्णदेवाचे समीकरण असणारा. आयुष्यमान. आयुष्यमान नावाचा अर्थ आहे दीर्घायुषी. आसव. आसव नावाचा अर्थ आहे अमृत. धनुष. धनुष नावाचा अर्थ आहे धनुष्य. दिवित. दिवित नावाचा अर्थ आहे स्वर्ग. दुष्यंत. दुष्यंत नावाचा अर्थ आहे वाईटाचा नाश. हर्षित. हर्षित नावाचा अर्थ आहे आनंदी. हृदयांशु. हृदयांशु नावाचा अर्थ आहे हृदयातून प्रकाश. कुश. कुश नावाचा अर्थ आहे पवित्र गवत. मनन. मनन नावाचा अर्थ आहे विचारशील. मोक्षित. मोक्षित नावाचा अर्थ आहे मुक्त केले.
नमन. नमन नावाचा अर्थ आहे नमस्कार. ओमान. ओमान नावाचा अर्थ आहे संरक्षक. प्रथमेश. प्रथमेश नावाचा अर्थ आहे सुरुवातीचा. सात्विक. सात्विक नावाचा अर्थ आहे धार्मिक आणि शुद्ध. वेदांत. वेदांत नावाचा अर्थ आहे वेदांचे पूर्ण ज्ञान. सर्वजित. सर्वजित नावाचा अर्थ आहे ज्याने सर्वांवर विजय मिळवला आहे असा. प्रयाग. प्रयाग नावाचा अर्थ आहे त्यागाचे ठिकाण. ओजस. ओजस नावाचा अर्थ आहे तेज, ऊर्जा. विराज. विराज नावाचा अर्थ आहे सार्वभौमत्व. पार्थ. पार्थ नावाचा अर्थ आहे राजकुमार. समर्थ. समर्थ नावाचा अर्थ आहे सक्षम. कौस्तुभ. कौस्तुभ नावाचा अर्थ आहे पौराणिक रत्न. संचित. संचित नावाचा अर्थ आहे विजयी. विनीत. विनीत नावाचा अर्थ आहे सभ्य. वीरेंद्र. वीरेंद्र नावाचा अर्थ आहे योद्धा, राजा. विपिन. विपिन नावाचा अर्थ आहे प्रतिभावान. मुलांची संस्कृत नावे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.